ही माळेगाव कारखान्याची जी आता जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीचा जवळजवळ सर्वांना सर्वांशी संबंध आहे. आपल्याला कोणाची कोणाचा पक्ष कोणाची पार्टीचा काय संबंध नाही. आपल्याला फक्त चार रुपये कोण देणार आहे जास्ती आणि आपल्यावर कोण लक्ष देणार आहे त्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. आतापर्यंत झालेली का कामं केलेली कुठलीही बॉडी असू द्या, कारखान्याची सुविधा झाली भरपूर, नाही असं नाही, परंतु कारखान्याला ते करत असताना आपण आपण बाकीच्या शेतकऱ्यांच्या सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. त्याकरता आपल्या कारखान्याला किती सुविधा आहे, त्या शिक्षण आहे, जनर ते शिवटो गॅस आहे, सा का का मिक्सचर आहे आणि शिक्षण संस्था आहे, त्या याचं जे तुम्ही जे मिळणारे पैसे जात्यात कुठं, हे चार रुपये शेतकऱ्याला मिळले पाहिजे. बाकीच्या शेजारच्या कारखाने जेवढे पैसे देतात तेवढेच पैसे तुम्ही देता, हे पैसे जात्यात कुठे याच्यावर लक्ष द्या. चार रुपये त्यात वाढतील ना त्यांना तुमच्या, त्याच्यासाठी तुम्ही बारकाईने लक्ष द्या. शेतकऱ्याचं काय येते फक्त त्याला चार रुपये कसे मिळतील याच्याकडे लक्ष राहणार. आणि रात्रीचं जाऊन रानातनी शेती करावं लागते, सर्पदोष होते, काय होते तर रानात जावंच लागते दिवसातनं. अहो दिवसातनं कमीत कमी दिवसाला जर लाईट असली तर चार चार हेल्पट घालावं लागतात रानात, फटफटीला तेल लागते, त्याला काय आहे का नाही. हां, जर एक एकराला जर तुम्ही चार दिवस जर भिजवायला लागत असत्याल तर कशी शेती परवडणार सांगा. ज्याची जास्त मोठी शेती आहे त्यांनी कसं भिजवायचं सांगा तुम्ही. काय काय कार सरकार काय करते, शेतकऱ्यावर लक्ष दिलं पाहिजे. शेतकरी ह्या अन्नदाता म्हणताय, पाच दिवस खायला महाग आहे सांगा तुम्ही. दवाखान्याला खर्च लागतोय, कपडा लत्ता आहे, बाकीच्या काय अडचणी आहेत का नाही, त्या अडचणी त्यांनी कशाच सारखा सारायच्या. आज एकरी कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च येतोय. पन्नास हजार रुपये खर्च करून जर तुम्हाला पंचवीस टन तीस टन जर ऊस निघाला तर कसं परवडणार? जर पन्नास टन निघाला तर कसं तरी परवडेल, नाहीतर शेती परवडणार नाही, अवघड आहे. आणि आताचं कलयुग असे, मुलं शा रानात जात नाही ती. अजून त्या बापाने किती कष्ट करायचे, त्याला काय मर्यादा आहे का नाही, त्याचं वय आहे का नाही, त्यांनी किती कष्ट करायचं, त्याला काय माप आहे का, त्या मापाला काय कोण आणि त्याचा कोण विचार करणार आहे. उद्या रानात गेला काय कमी जास्त घडलं, फार फार तर पळत येते आणि उचलून घरी आणते, ह्याच्यापेक्षा काय हो करणार नाही. एवढंच माझं म्हणणं आहे. कोणी बी येऊ, आम्हाला कोणाची कोणाशी काय घेणे देणं नाही, तरीसुद्धा आम्हाला शेतकऱ्याला चार रुपये कसे मिळतील त्याच्यावर आम्हाला लक्ष दिलं पाहिजे. आणि हे मिक्सरचे जे दर वाढल्यात, आज हातभर पिशवी जर दोन हजाराला बसली तर सांगा कुठनं टाकायची, कशी टाकायची, कसा खर्च करायचा, कस कुठनं आणायचं, कसं भागवायचं. सोसायटी काढली सुद्धा लोकांची फिटाना, याचा अर्थ सांगा तुम्ही कसं करायचं. लोक शेतकरी आत्महत्या करतील नाही तर काय करतील, काय करणार नाही. घरी आलं त्याला सुख नाही, रानात गेले सुख नाही, करणार काय तो. कोणी येऊ, कुठला पॅनेल येऊ, आम्हाला पैसे कसे चार रुपये मिळतील याच्यावर आम्ही लक्ष देणार.